आपण पाहतात माणदेशी न्यूज, माण तालुक्याचा बुलंद आवाज. कोलकता येथील आर जे कर मेडिकल कॉलेजच्या हॉस्पिटलमध्ये ट्रेनी डॉक्टरवर बलात्कार करून खून केल्याच्या घटनेच्या निषेधार्थ म्हसवड मेडिकल असोसिएशनच्या वतीनं म्हसवड शहरातील दवाखाने बंद ठेवून व म्हसवड शहरातून भव्य निषेध रॅली काढून या घटनेचा निषेध केलेला आहे. यावेळेला म्हसवड शहरातील मुख्य बाजारपेठेमधून निषेध मोर्चा काढण्यात आला. यानंतर हा मोर्चा म्हसवड येथील महात्मा फुले चौकात आला असता यावेळेला निषेधाच्या घोषणा देऊन डॉक्टरांनी या महिलेला तातडीनं न्याय द्यावा अशी मागणी केलेली आहे. यावेळेला म्हसवड शहरातील म्हसवड मेडिकल असोसिएशनचे पदाधिकारी व डॉक्टर्स मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळेला doctor Modase, doctor Phutane, doctor Shah, doctor Mangrule यांचेसह doctor वसंत मासाळ इत्यादी मान्यवर डॉक्टर उपस्थित होते. यांच्या सर्व सर्व शहरातील मुख्य डॉक्टर यावेळेला उपस्थित होते. यावेळेला पुढे ते म्हणाले,
आज कोलकात्यात जे घडलं ते उद्या कुठेही घडू शकतं. सरकार म्हणालं बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, बेटी पढ़ाई डॉक्टर बनाई फिर भी बची नहीं. अब सरकार का क्या कहना है? We want justice.
सध्या जे वैद्यकीय क्षेत्रात अत्याचार चालू आहेत, म्हणजे रेसिडेंट डॉक्टर्स आणि इव्हन बाकीचे इतर डॉक्टर्ससुद्धा, तर ही एक टोकाची क्रूर अशी घटना घडलेली आहे. त्यामध्ये न्याय मिळणं हे आमचा हक्क आहे थोडक्यात, आणि त्यासाठी प्रयत्न.
प्लेसमध्ये डॉक्टर लेडीज ज्या वर्किंग प्लेसमध्ये काम करतात त्यांना वर्किंग प्लेसमध्ये त्यांना सुरक्षा मिळाली पाहिजे आणि त्यांचे वर्किंग आवर्स डिसाईड पाहि झाले पाहिजे. त्यांना त्यांची कुठली ह हॅरेसमेंट शारीरिक किंवा मानसिक कुठलीच झाली नाही पाहिजे आणि त्यांच्या मनाचा आणि शरीर शरीराचा पण विचार केला पाहिजे. कुठली पण अशी जे सेवा करतायत दे रुग्णांची, त्यांच्या बाबतीत असं घडणं म्हणजे हे दुर्दैवी आहे आपल्या भारत देशासाठी आणि आपण अजूनही स्वतंत्र नाही स्त्री स्त्रियांच्या सुरक्षेबाबत हेच मला बोलायचं.
अ, कोलकातामध्ये जे प्रकरण झालेलं आहे त्याच्यासाठी लवकरात लवकर त्या अ, महिला डॉक्टर स्त्रीला न्याय मिळावा याच्यासाठी आम्ही हे आंदोलन केलेलं आहे आणि अ, म्हसवडमध्ये सगळे डॉ डॉक्टरांनी दवाखाने आपले बंद केलेले आहेत. तर याच्यासाठी फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये त्यांना लवकरात लवकर आरोपीला फाशी द्यावी याच्यासाठी आम्ही विनंती करत आहोत.
कोलकातामध्ये जी घटना घडली तर त्यासाठी ही डॉक्टर पेशालाच नव्हे तर संपूर्ण मानवजातीला काळीमा फासणारी घटना आहे. तर या घटनेमध्ये त्या पीडित स्त्रीला न्याय मिळालाच पाहिजे. यासाठी प्रत्येक व्यक्तीने रस्त्यावर उतरलेच पाहिजे. हा फक्त डॉक्टर पेशाचा नाही तर संपूर्ण मानवजातीचा, संपूर्ण स्त्री जातीचा प्रश्न आहे. या नराधमांना ठेचून ठेचून मारलं पाहिजे.
कलकत्तामध्ये जे प्रकरण झालं, आज त्या डॉक्टर महिलेवर इतका मोठा अत्याचार झाला. कलकत्तामध्ये ज्या एका डॉक्टर महिलेवर जो अत्याचार झाला तो आज कुठल्याही दुसऱ्या सामान्य स्त्रीवरही होऊ शकतो. आज डॉक्टर महिलेवर झाला, ज्या डॉक्टर महि जी डॉक्टर महिला अहोरात्र काश कष्ट करून, अहोरात्र काम करून रुग्णांना सेवा देते, रुग्णांना वाचवते, जी दुसऱ्यांचा जीव वाचवते, तिचा अशा प्रकारे जीव जाणे आणि तिच्यावर अशा प्रकारचा अत्याचार होऊन तिचा अंत होणे हे आपल्या भारत देशासाठी खूपच खूपच लाजीरवाणी गोष्ट आहे. तरी मी ह्या सर्व सगळ्यांचा एक डॉक्टर म्हणून निषेध करते आणि म्हसवड मेडिकल असोसिएशन आणि आम्ही आमच्या सगळ्या लेडीज डॉक्टरकडून आम्ही आज आणि सगळ्या डॉक्टरांकडून आज आम्ही बंद निषेध करून हे बंद ठेवून निषेध कर व्यक्त करतो.
आज आपण उच्च शिक्षणासाठी मुलींना बाहेर ठेवतो, पण त्यांची स सुरक्षेचे शिक्षणासाठी सुरक्षितता मिळावी याची जबाबदारी कुणाची? यासाठी कुणाला आपण जबाबदार धरणार आहेत? त्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्या सुरक्षिततेची कोणीतरी हमी घेतली पाहिजे आणि त्यासाठीच हा निषेध आहे. त्या त्यांना न्याय मिळण्यासाठी सर्वांनीच जागं झालं पाहिजे आणि सर्वांनीच त्याच्यासाठी प्रोटेस्ट केलं पाहिजे.
ते एका सरकारी हॉस्पिटलमध्ये रात्र ड्युटीवर म्हणजे नाईट ड्युटीवर असलेल्या एका स्त्री डॉक्टरवर एका नराधमाने अतिशय अत्याचार, बलात्कार करून, अत्याचार करून अतिशय नीचपणे तिला खला म्हणजे त्यालावरून असं सिद्ध होतं की केवळ डॉक्टरच नाही की आज प्रत्येक स्त्री अतिशय उच्च पदावर अनेक ठिकाणी काम करतात, पण ती सुरक्षित आहे का हा खरा प्रश्न आहे. तर याची स लवकरात लवकर चौकशी करून ह्या नराधमांना अतिशय कडक शिक्षा पाहिजे, तर इतर लोकांना त्याचा धा धा धाक बसेल आणि असे अत्याचार कमी व्हावे यासाठी सरकारनं अतिशय युद्ध पातळीवर काम केलं पाहिजे.
R G medical <clears throat> R G Kar medical college Calcutta या ठिकाणी जी निंदनीय घटना जी घडली त्यासाठी आज देशव्यापी डॉक्टरांचा आज जो संप आहे त्या संपाला म्हसवड मेडिकल असोसिएशनचा पाठिंबा आहे. <clears throat> त्या कलकत्ता या ठिकाणी जी घटना घडली त्या घटनेचा निषेधार्थ आम्ही आज म्हसवड मेडिकल असोसिएशन आज सगळी ओ पी डी सर्व हॉस्पिटल सगळे बंद ठेवत आहोत. या घटनेचे लवकर लवकर फास्ट कोर्टमध्ये लवकर लवकर त्याचे केस चालावी, त्याला लवकर पीडितेला लवकर न्याय मिळावा ही सरकारला विनंती करतो. धन्यवाद.
केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन ह्या संघटनेचं सुद्धा ह्या म, क जे तालुक्यातील डॉक्टरांनी जो मोर्चा काढला आहे त्याला आमचं समर्थन आहे. आणि कलकत्तामध्ये जी एकदम वाईट घटना घडलेली आहे त्याच्या त्याचासुद्धा निषेध आमची संघटना करते. आणि.
नऊ तारखेला रात्रीची घटना घडली. कोलकाता या ठिकाणी एका रेसिडेन्शियल डॉक्टरच्या वरती जो आघात झाला तो अतिशय निंदनीय आणि घृणास्पद होता आणि आघात करून त्याची हत्या करण्यात आली. हत्या करून पुन्हा सुसाईड केला असं दाखवलं गेलं आणि हे घडलं एका चांगल्या मेडिकल कॉलेजमध्ये, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये. ही अतिशय वाईट परिस्थिती आहे. प्रशासकीय गोष्टी जर अशा होत असतील तर सामान्य मुलींना आपण आज शिक्षणासाठी बाहेर पाठवतो आणि त्या शिक्षणासाठी बाहेर पाठवलेल्या मुलांची सुरक्षेचा काय विषय होणार आहे? खरं तर यांनी जबाबदारी शंभर टक्के गव्हर्नमेंटने घ्यायला पाहिजे. असं न करता गव्हर्नमेंट त्यांना पाठीशी घालत आहे अशी परिस्थिती दिसलेली आहे. म्हणून तर हा आक्रोश बाहेर पडला आणि हा आक्रोश एका म्हसवडपुरता किंवा एका राज्यापुरता नसून संपूर्ण देशभर हा पसरलेला आहे. खरं तर ह्या नराधमाला अतिशय मोठी म्हणजे शेवटची जी जन्मठेपेची किंवा फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे. आणि हा जो आज म्हसवड मेडिकल असोसिएशनच्या वतीनं बंद जो पाळण्यात आला आहे हा काय एकट्या म्हसवड आरो असोसिएशनच्या वतीनं नाही तर संपूर्ण मानवजातीला काळीमा फासणाऱ्या त्या नराधमाला शिक्षा मिळण्यासाठी सर्वसामान्य माणसातून हा उठाव झालेला आहे आणि याची दखल गव्हर्नमेंटने घ्यायला पाहिजे एवढीच इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो.
कॉलेज कलकत्ता या ठिकाणी जो प्रकार झाला तो अतिशय निंदनीय आणि घृणास्पद आहे. तरीसुद्धा या संदर्भामध्ये बरेच राजकीय लोकांनी असे स्टेटमेंट दिलेले आहेत की अशा मोठ्या देशात ह्या घटना घडतच असतात. या प्रकरणात जे राजकारण केले जाते ते स- राज्य सरकार असो किंवा केंद्र सरकार असो किंवा न्यायव्यवस्था असो किंवा पोलीस प्रशासन असो, यांनी राजकारण बाजूला ठेवून एका तरुण डॉक्टरवर, लेडीज डॉक्टरवर जो काही बला बलात्कार आणि अत्याचार झालेला आहे त्या संदर्भात कठोरात कठोर आरोपींना शिक्षा केली पाहिजे. ह्याच्यात राजकारण कुणी आणू नये आणि सरकारने ह्याच्यात हस्तक्षेप करावा. ह्याचा निषेध म्हणून म्हसवड मेडिकल असोसिएशन, सर्व ladies doctors, gents doctor, clinic, hospital, O P D सगळ्यांनी आज बंद करून निषेध नोंदवला आहे. एवढंच बोलतो.